राम राम मंडळी, तर नवीन ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर आम्ही चाललो होतो सकाळच्या वेळेस शॉपिंगसाठी. तुम्ही पाहू शकता, आमची गाडी येत होती. चाललो होतो मायराला पाहत. अशी सुंदर अशी बिल्डिंग आहे. पाहू शकता, स्विमिंग पूल आहे. आमची गाडी आली.
Focus.
आम्ही गाड्यांच्या प्रवासासाठी चाललो होतो. मायराची आपली मजा चालू होती, फुल एन्जॉय चालू होता. मायरा पाहत होती. तर शॉपिंग झाल्यानंतर आम्ही पोहण्याचा आनंद घेतला. वरून पाहू शकता, बाल्कनीतून व्हिडिओ काढला आहे पोहताना. अतिशय सुंदर असा पोहण्यासाठी स्विमिंग पूल आहे. मायरा पण वरून पाहत होती. मायराला खाली पोहण्यासाठी येऊशी वाटत होते, वरून आम्हाला पाहत होती, हात करीत होती. तर तुम्ही पाहू शकता. तर मी दुसरा पण सूर घेतला. खूप मजा येत होती पोहण्यासाठी. अतिशय जास्त ऊन झाले होते. तर तुम्हाला कसं वाटलं स्विमिंग पूल, कमेंटमध्ये सांगा. मी पाठीवर पोहण्याचा प्रयत्न करीत होतो. दुसरा सूर मारून पाठीवरती पोहत होतो. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. पाहू शकता बाहेरचे दृश्य कसे, अतिशय सुंदर अशी मोठी बिल्डिंग आहे. आम्ही खाली पोहत होतो वरून अति.